नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Mumbai आउटलुकच्या ऑफिसमध्ये आमची सर्व टीम जी आहे, आमचा स्टाफ हा चर्चेसाठी बसलेला आहे. चर्चा या गोष्टीवरती आहे कारण आज एकवीस नोव्हेंबर म्हणजेच आंतरराष्ट्रीय टेलिव्हिजन डे हा साजरा होतो. जगभरामध्ये हा साजरा होत असतो. एकोणीसशे शहाण्णव पासून हा दिवस साजरा करण्याची एक प्रथा किंवा त्याची सुरुवात झालेली आहे. जगभरामध्ये टेलिव्हिजनने किंवा दूरदर्शन ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, तर या दूरदर्शनने जगभरामध्ये शिक्षण असेल, विज्ञान असेल, माहिती क्षेत्र असेल, याच्यामध्ये क्रांतिकारी बदल केलेला आहे. कालपर्यंत केवळ ऐकायला येणारी माहिती आपल्याला दिसायला लागली आणि चोवीस तास जी आहे ती माहिती आपल्या घरामध्ये टी व्हीच्या माध्यमातून यायला लागली. दूरदर्शन किंवा टेलिव्हिजन हे केवळ माहिती घेण्याचं साधन नव्हतं, तर मनोरंजनाचं देखील एक मोठं साधन बनलेलं होतं. आणि विशेष करून भारतामध्ये त्या दूरदर्शनने खूप मोठे बदल केलेले आहेत. मग ते राजकीय बदल असतील, ते विज्ञान क्षेत्रातले बदल असतील, ते शिक्षण क्षेत्रातले बदल असतील, मनोरंजनातले बदल असतील, हे मोठे बदल ह्या टी व्हीने केलेले आहेत. परंतु टी व्हीची आता अवस्था अशी झालेली आहे की घरातील शोभेची वस्तू इथपर्यंतच त्याचा प्रवास येऊन ठेपलेला आहे. माझ्यासोबत जे माझे सगळे सहकारी आहेत ते मुळातच जेनझी आहेत, म्हणजे दोन हजार दोन दोन हजार आणि दोन हजार दोनच्या नंतरचे सर्व जन्माला आलेले आणि त्यानंतर ते आता माझ्यासोबत काम करतायत. खरं तर त्यांनी त्यांच्या घरामध्ये किंवा घरात टी व्ही नसेल तर शेजाऱ्यांकडे टी व्ही नक्कीच बघितलेला आहे, दूरदर्शन नक्कीच बघितलेलं आहे. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत किंवा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी बघितलेल्या दूरदर्शनच्या मालिकांपैकी त्यांना सगळ्यात जास्त आवडलेली किंवा लक्षात राहिलेल्या मालिका कोणत्या. तर सुरुवात करूया आपण सानवी मॅडमकडून. सानवी मॅडम ह्या व्हिडिओ एडिटर आहेत. पुस्तक वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने आपण एक सगळ्या आपल्या स्टाफकडून एक एक रेकमेंडेशन घेतलं होतं पुस्तकाचं. त्यावेळी सानवी मॅडम आणि सर्वच स्टाफची ओळख करून दिली होती, त्यामुळे पुन्हा नव्याने ओळख करून देण्याची तशी काही गरज नाही आहे. तुम्ही सगळे प्रेक्षक मुंबई आउटलुक आउटलुकच्या स्टाफला चांगल्यापणे ओळखता. सानवी मॅडमकडे जाऊया आणि सानवी मॅडमकडून समजून घेऊया, ऐकून घेऊया की त्यांना दूरदर्शनच्या कोणत्या मालिका आवडलेल्या होत्या.
संडेला रंगोली लागायचा आणि तो सकाळी आठ वाजता लागायचा. त्यामुळे तो शो पण इतका छान होता की त्या शोमध्ये ज्यांचा स्पेशल बड्डे असेल किंवा काय असेल, ॲक्टर लोकांची माहिती सांगून मग ते गाणं लागायचं किंवा त्या पिक्चरविषयी थोडी माहिती, त्यातला किस्सा वगैरे ती लोकं सांगायचे. आणि सगळे एकदम जुन्या काळातलेच असायचे. एकोणीसशे नव्वदला तो पहिला शो आला आणि होस्ट पहिली हेमा मालिनी होती. त्याच्यानंतर बरेचसे होस्ट बदलत गेले. पण तो मी सीरियल म्हणजे ती तो गाण्याचा प्रोग्राम मी अजूनही खूप मिस करते. YouTubeला कधी-कधी त्याचे हे पण बघत असते, अ, थोडे हां, व्हिडिओज वगैरे जे असतात ते बघत असते.
व्हिडिओ जे काय एपिसोड असतील. हां,
आणि तसे दूरदर्शनवरचे दामिनी बघायचो आम्ही आणि एक अ, राजा रेंचो होता, तो एक आम्ही शो बघायचो. परत शक्तिमान तर सगळ्यांना माहितीच आहे, जरी अ, आत्ताच्या मुलांना पण माहिती आहे, पण आम्ही ते आम्ही त्या काळात ते जगलो आहे सिरियल वगैरे. आणि ते जे आता दूरदर्शन अ, लागतात, पण आपण ते बघत नाही, बाकीचे शॅ चॅनलचे ऑप्शन भरपूर असल्यामुळे, प्लस यूट्यूब. आम्ही त्या काळातलं जेव्हा यूट्यूब नव्हतं, मोबाईल खूप कमी यूज होता, ओ टी टी प्लॅटफॉर्म वगैरे काही नव्हतं, त्यामुळे आम्ही खूप मजा केली आहे त्या काळात. आणि ते शो आताच्या मुलांना ते फील करता येणार नाही, ते आम्हीच फक्त केले. <laughs>
बरोबर. त्यानंतर आपल्याकडे संध्या आहे. संध्या देखील जेनझीच आहे. संध्याने पण पण सिरियल जसं घरामध्ये टी व्ही आला असेल किंवा जसं तिला कळायला लागलं असेल त्यानंतर तिने ती टी व्ही सिरियल बघणं सुरू केलेलं आहे. विशेषतः मला असं वाटतं कार्टून बघण्यामध्ये संध्या खूप पुढे असेल कदाचित. संध्याकडून जाणून घेऊया की संध्या, तुझा कसा अनुभव राहिला टी व्हीचा?
माझा favourite T V channel T V program म्हणायचा म्हटलं तर मला शिनचॅन बघायला खूप आवडतं. कारण की ह्या धावत्या लाईफस्टाईलमध्ये आपण त्या घड्याळाच्या काट्यावर जे धावत असतो त्याच्यामध्ये आपण आपलं असं जगणं विसरून जातो आणि शिनचॅन बघितलं की असं वाटतं की अरे हां, शिनचॅन किती स्ट्रेस फ्री जगतो. त्याच्यामुळे जरी आपल्याला स्ट्रेस फ्री जगता येत नसेल तरी आपण शिनचॅन बघून ॲटलिस्ट तो तेवढासा आनंद घेऊ शकतो. त्याच्यामुळे मला शिनचॅन खूपच आवडतो आणि मला असं वाटतं की मी जरी नसेल तरी ॲटलिस्ट माझे फ्युचरचे जे फ्युचरमध्ये जे मुलं वगैरे असतील ते ॲटलिस्ट शिनचॅनसारखे जगावेत असं मला खूप वाटतं.
नाही, सिंचनबद्दल एक किस्सा पण तू सांगितला होता की ते काही खरं नाहीये.
त्याच्यामुळे
म्हणजे ऍक्च्युली सगळेच काही जे कार्टून किंवा कॉमिक कॅरेक्टर आहेत ते काही खरे नाहीच आहेत, पण सिंचनबद्दलचा एक काहीतरी किस्सा आहे. तो बोलत हे इमॅजिनरी आहे म्हणून एक.
हो. अ, शिनचॅनच्या मागची अशी गोष्ट आहे की त्याच्याबरोबर एक ट्रॅजेडी घडली होती आणि त्याच्या आठवणीमध्ये शिनचॅनच्या आईने त्या जे सगळे एपिसोड्स आहेत ते तिच्या मनामध्ये क्रिएट केले होते, की माझा मुलगा असा असेल, की माझा मुलगा असा मस्ती करत असेल. त्याच्यामुळे शिनचॅन बघून मलाही असं वाटतं की माझी मुलंही अशीच मस्तीखोर असावीत आणि मला आवडेल. Thank you.
प्रथम आहे, प्रथमकडून आपण जाणून घेणार आहोत की त्याला कोणते सिरियल, विशेष करून दूरदर्शन असेल किंवा केबल आल्यानंतरचे कोणते टीव्हीवरचे सिरियल त्याने बघितलेले आहेत.
मी मी मोस्टली तरी जेव्हा बॉर्न झालो त्यानंतर तरी मी शक्तिमान वगैरे बघायला सुरुवात केलेली. कारण की तेव्हा लहान असताना काय एवढी अक्कल नव्हती की काय आहे काय नाही. तो तर तेव्हा असं तेव्हा तेव्हा मोस्टली तरी तसंच वाटायचं की मी पण इथून उडी मारू शकतो, तिथून उडी मारू शकतो किंवा मी पण असं काही करू शकतो.
शक्तिमान बघताना उडी ना मारले कशावरून, बिल्डिंगवरून, बेडवरून उडी मारले.
सो म्हणून मला तेव्हा लहान असताना शक्तिमान वगैरे बघायला आवडायचं आणि तेव्हा असं वाटायचं की मी पण हे करू शकतो, मी सुद्धा शक्तिमानसारखा बनू शकतो. लहान असताना असं वाटायचं. तेव्हा काय एवढं अक्कलसुद्धा नव्हती. सो मी ते जास्त बघायचो शक्तिमान.
त्याच्या व्यतिरिक्त
त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे असं कार्टून्स वगैरेच बघितलेत, डोरेमॉन वगैरे, बट त्याचं काय एवढं म्हणजे फील हां, तसं हां, तसं काय एवढं फील नव्हतं केलेलं.
म्हणजे ते फील नाही झालं जसं शक्तिमानने फील करून दिलं.
Thank you.
बरं, अक्षताकडे जाऊया. अक्षता, कुठलेच टीव्ही सिरियल बघितलेले दूरदर्शनचे की वेगळ्या कुठल्या कार्टून नेटवर्क चॅनलचे?
अ, ॲक्चुअली ना सर, तुम्ही जसं म्हटलात, की आत्ता काळात आत्ताच्या काळात ना काही गेले काही वर्ष बघितलं ना, तर टीव्ही खरंच एक शोभेची वस्तू झालं आहे. म्हणजे टीव्हीकडे सहज लक्षही जात नाही. माझेही पाच सहा वर्ष असेच फक्त वेब सीरीज असेल किंवा ओ टी टीवरती मी बघितलेत. पण लहानपणीच्या असं आठवणी म्हटलं ना, तर एवढी काही आवड नव्हती. अभ्यासू होती मी खरंच लहानपणी. त्याच्यामुळे एवढी आवड नव्हती मला.
असं वाटत तर नाही, म्हणजे तू सांगतेस जबरदस्ती ते ठीक आहे.
नाही, नाही. खरंच होती मी. आता जे मला बघत असतील माझे मित्र-मैत्रिणी त्यांना माहिती आहे सगळ्यांना. तर अ, त्यावेळेस ना आजीला खूप अ, आवड होती सीरियल्स वगैरे. आमच्या घरात दिवस-रात्र सीरियल्स चालू असायचे. तर त्यात अ, कार्टून्स तर मी काही बघायचेच, पण शिवाय भजन कीर्तनाचे कार्यक्रम म्हणजे सकाळी सात वाजले की आमच्या घरात ते पहिलं ते लागणार सकाळी टीव्हीवरती.
सासू सासूचे.
हां. अ, सासू सासूचे, सुनेचे कार्यक्रम असतील म्हणजे शोज अ, सीरियल्स असतील, अ, स्टार प्रवाह किंवा ते अ, एक होतं ना दिल दोस्ती दुनियादारी, ते पण खूप छान होतं, मला आवडायचं. आणि दी कपिल शर्मा शो तो तर मोस्ट फेव्हरेट होता. शाळेतून बॅग टाकली की पहिलं ते मी बघणार. आणि हां, म्हणजे भजन कीर्तनाचे कार्यक्रम लागल्यामुळे तर थोडी मी धार्मिकपणा माझ्यामध्ये आला. पण हां, या काही आठवणी आहेत ज्या मी अ, नेहमी मला आठवत असतात. Thank you.
त्यानंतर मयुरीकडे आपण जाऊया. मयुरी, कोणते सिरियल कार्यक्रम?
अ, मी आमच्याकडे ज- लहान असताना टी व्ही नव्हता. पण जेव्हा मला कळायला लागलं आणि जेव्हा आम्ही टी व्ही घेतला ना, तेव्हा जय जय महाराष्ट्र म्हणून एक कार्यक्रम लागायचा.
अच्छा, गरीब होते.
म्हणजे जिथे बड्डेला कोण-कोण विश करतंय, आज हिचा बड्डे, मग ह्याच्याकडून काकांना बड म्हणजे काकांकडून बड्डेच्या शुभेच्छा वगैरे. तर ते वाटायचं की अरे आपला पण फोटो लागला पाहिजे टी व्हीवरती कधीतरी. तो मी सिरियल म्हणजे ती एक मॉर्निंगला बघायची स्कूलमध्ये जाताना आठ वाजता लागायची ती झी मराठीवरती. आणि त्याच्यानंतर मी अजूनही सीरियल्स बघते. मला ते सासू सा सुनेचा ड्रामा किंवा लव्ह स्टोरी याबद्दल मला थोडाफार इंटरेस्ट आहे. त्यामुळे मी अजूनही त्यानंतर तू तिथे मी लागायची सीरियल, ती पण मला खूप आवडायची. परत लग्नानंतर तिसरी गोष्ट ती पण आवडते. अजूनही मी कधी-कधी ते एपिसोड्स बघते. आणि दिल दोस्ती दुनियादारी, परत फ्रेशर्स, ब बनमस्का, जेव्हा नवीन चॅनल चालू झालं होतं अ, सन मराठी हां.
Sun Marathi. हां.
त्यावर ते तिथे पण मी अ, बघायची. त्या परत मूव्हीज वगैरे खूप जुने पुराणे अ, हळद रुसली कुंकू हसलं समथिंग ते वाले पण मूवी हां, पिक्चर ते पण बघायची.
पिक्चर, पिक्चर. हां.
परत तारक मेहता, तारक मेहता मी अजूनही जेवताना बघते. कारण का तिथले जे एपिसोड्स आहेत, भले तिथे जात, धर्म सगळ्या गोष्टी आहेत, पण ते असं काही हे नाही दाखवलं आहे, की तिथे काहीतरी राडा होतो आहे, मारामारी आहे किंवा काही म्हणजे एखाद्या व्यक्तीला अपमान म्हणजे काहीतरी फालतू बोलणं किंवा काहीतरी फालतू दाखवणं. एक जस्ट कॉमेडी. त्यांची सोसायटीमध्ये कसे राहतात ते लोकं, एवढे वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत, पण किती छान राहतात. अशा म्हणजे खूप छान-छान एपिसोड त्यामध्ये दाखवतात. त्यामुळे मी हे सगळे सीरियल्स बघितलेत. <chuckles>
यानंतर आता आपण दर्शनकडे जाऊया. दर्शन, कोणते सिरियल काय बघितलंयस तू दूरदर्शनचं किंवा केबलचं, टीव्हीवरती काय बघायचं लहान असताना?
मी तर अ, दूरदर्शन तर नाही पाहिलं. पण अ, सोनी चॅनल होता त्या त्याच्यावरती सी आय डी म्हणून एक प्रोग्राम लागत होता. आत्ता आत्ताही आहे ते स प्रोग्राम.
म्हणजे ते क्राईमचं वगैरे असले हे सगळे त्यात शोज असतात आणि स्पेशली त्यात मला कॅरेक्टर्स दोघं आवडतात त्यात, म्हणजे अभिजित आणि दया. आणि
का दोन दोन का आवडतात कॅरेक्टर?
म्हणजे ते स्पेशल कॅरेक्टर्स आहेत, ते ऑफिसर्स आहेत ना,
दोघं बेस्ट फ्रेंड्स आहेत.
हां हां, अच्छा.
बेस्ट फ्रेंड्स आहेत ते दोघं, त्याच्यासाठी आवडतं.
हम्म. एक दया दयाचा एक फेमस डायलॉग आहे ना, ज्याच्यासाठी दया फेमस आहे.
तोडफोडची तोडफोडची भाषा आहे त्याच्यात.
दरवाजा तोडायला यायचा तो.
दया तोड दे दरवाजा.
अच्छा, हा, नाही पण तो याचा ना दयाचा डायलॉग नाहीये.
नाही, शिवाजी साटम.
एसीपी प्रद्युमन,
हा,
शिवाजी
दयाच कोणता डायलॉग?
प्रद्युमनचा डाय हे आहे तो डायलॉग आहे ना, शिवाजी साटम.
नाही, शिवाजी साटम बोलायचं ना.
शिवाजी साटम.
आणि
तर हे सगळे असे लहानपणीचे किस्से किंवा लहानपणीच्या आठवणी, तर हे सगळे लहानपणीचे किस्से सर्वांनी सांगितलेले आहेत. हा जो स्टाफ, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, दोन हजार आणि दोन हजार नंतर जन्माला आलेले सर्व माझे सहकारी आहेत. मॅडमने फक्त रंगोली वगैरे, म्हणजे माझ्या आईची आठवण आली की आई पण सकाळी आठ वाजता रविवारी रंगोली लावायची. माझा तसा टी व्हीचा असा विशेष संबंध आलेला नाही, कारण घरी टी व्ही नव्हता. आठवी नववीला गेल्यानंतर काहीतरी टी व्ही आला घरी अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यान, आणि मग त्यावेळी नुकताच कोण बनेगा करोडपती हा शो आला होता. त्यामुळे मग तो शो बघणं आणि त्यातून जी माहिती मिळत होती ती माहिती घेणं, त्याच्यानंतर ते गेस करणं की बाबा कोणतं उत्तर योग्य आहे किंवा चूक बरोबर आहे हे गेस करणं. त्याच्यानंतर अगदीच लहान होतो त्यावेळी शेजाऱ्यांच्या घरी जायचो आहट बघायला, आणि खूप कमी अंतर होतं, म्हणजे समोरच राहत होते ते. तिथून आहट बघून आल्यानंतर एका जम्पमध्ये आम्ही आमच्या घरात यायचं, इतकं म्हणजे भीती वाटत होती की दोन पावलं चालण्याची पण आमच्या म्हणजे डेअरिंग नव्हती. तर आहट हा एक चांगला सिरियल होती भूताची, ती आवडत होती. त्याच्यानंतर झीवरती लागायचं झी हॉरर शो, ते बघायचो. त्यानंतर मावशीकडे काही काळात गेलो की मग तिथे हम पांच नावाची एक सिरियल होती, झीवरतीच यायची ती, ती देखील बघायचो. अशा वेगवेगळ्या देख बाय देख पण काही वेळ बघितलं, पण त्यावेळी जास्त समजत नव्हतं. कॉमेडी ती समजायला लागली ती अशोक सराफ आणि त्यांचा हम पांच, त्याच्यामुळे कॉमेडी समजायला लागली. असे माझ्या पण काही आठवणी, शक्तिमान वगैरे या भानगडीत मी कधी काय पडलो नाही, कारण तो फीलच आला नाही की माझ्यामध्ये काय अशी शक्ती आहे म्हणून, त्यामुळे शक्तिमान वगैरे काय बघितलं नाही. पण असे आहेत कार्टूनमध्ये अलादीनचं एक कार्टून आहे, त्याच्यानंतर पॉपॉय नावाचं एक कार्टून लागायचं, पॉपॉय the sailor man, ते होतं. त्यानंतर टॉम अँड जेरीचं एक कार्टून, ते आजही चालू आहे ते. तर कार्टून नेटवर्क चॅनल होता स्पेशली, एकच चॅनल होता कार्टूनसाठी, तो म्हणजे कार्टून नेटवर्क, आणि त्यावरती हे सर्व लागायचं.
आता बंद झालं.
आता तर बरेच, हा म्हणजे कार्टून नेटवर्क कदाचित बंद झालं माहिती नाही,
बंद झालं ना कार्टून नेटवर्क.
पोगो पण होता ना?
आहे अजून.
बरेचसे निकोलोडियन्स वगैरे बरेचसे असे कार्टूनचे चॅनल्स आहेत. तर असे बरेचसे चॅनल्स होते आणि टी व्ही बघणं आजही आवडतं. आजही घरामध्ये मोठा टी व्ही आहे आणि त्या टी व्हीमध्ये आता ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे वेबसिरीज वगैरे नवीन नवीन जे सिनेमाज आहेत ते बघण्याचं काम <laughs> आम्ही करतोय. तर हे सगळे हसतायत, हसू दे, हसत हसत खेळत गमती जमतीमध्ये आमचा हा कार्यक्रम असाच चालू राहतो. आणि तुम तुम्ही आम्हाला कळवा की तुमच्या आवडीचे दूरदर्शन किंवा टी व्हीवरचे केबल्सवरचे आवडते कार्यक्रम कोणते, आवडते सिरियल कोणते, हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, तुम्ही देखील आमच्यासारखंच नॉस्टॅल्जिक झाला असाल तर इतर लोकांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.
Thank you.